सोयाबीनच्या भाजीचं नाव ऐकताच ज्याचं तोंड वाकडं होतं ना, त्याच्यासाठी आजची खास भाजी आहे बरं का. एवढी टेस्टी भाजी बनते ना, एकदम पटकन बनते आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. मग त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, सोयाबीन घ्यायची तर छोटी मोठी असते ना, त्यातली कुठली घेतली तरी चालते. त्याला भिजायला घालायचं. इथं मी कुठेही गरम पाणी केलेलं नाही, थंड पाण्यातच तिला आपलं नॉर्मल पाण्यात भिजू घातलेलं आहे 15 मिनिटासाठी. नंतर लगेच ते भिजतंय तोपर्यंत मसाला काढलाय. तर मसाल्यामध्ये इथं मी घेतलं कांदा घेतले 3 मीडियम साईजचे, त्यासाठी 2 टमाटे घेतले मीडियम साईजचे, त्याला असे कापून घेतले. त्याचबरोबर सुकं खोबरं त्याचे काप कापून घेतले थोडेसे, अद्रक लसूण घेतला थोडा थोडा, कोथिंबीर घेतली आणि बेडग्या मिरच्या असतात ना त्या 2-3 घेतल्या. तुमच्याकडे नसत्या तर नॉर्मल मिरच्या घेतल्या तरी चालत्या किंवा नाही टाकल्या तरी चालतात, फक्त मी थोडासा कलर छान यासाठी टाकलाय. आता याला आहे ना लगेच बारीक करून घ्यायचं, असं चांगला बारीक झाला पाहिजे बरं का मसाला. हे सगळं करेपर्यंत आहे ना आपली सोयाबीन सुद्धा छान भिजलेली बघू शकता. आता याला आहे ना जेवढी ताकद आहे ना तेवढी दाखवायची, चांगलं याचं पाणी असं पिळून घ्यायचं बरं का. थोडं पण पाणी नाही राहिलं पाहिजे, नाही तर मग असं ते चांगलं नसतं ना पाणी, त्याच्यामुळे ना जेवढं होईल तेवढं पाणी पिळायचं. नंतर लगेच गॅसवर एक कढाई ठेवायची, थोडं तेल टाकायचं आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आणि लगेच हे पिळून घेतलेली सोयाबीन टाकून द्यायची त्याच्यामध्ये आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकायचं थोडंसं आणि आता याला आहे ना चांगलं असं या मिठाचं थोडंसं असं पाणी सुटल्यासारखं दिसलं का असं तोपर्यंत परतून घ्यायचं बरं का, असं बघा. आणि सोयाबीन भाजतोत ना तेव्हा आहे ना गॅस असा लो ते मिडियम ठेवायचा. खूप जास्त असा गॅस मोठा असला ना हाय तर सोयाबीन अशी पटकन जळून जाते, लाल मिरची पावडर वगैरे सगळं जळतं. त्याच्यामुळे मीडियम गॅसवर लो गॅसवर याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. असे थोडेसे डाग पडल्यासारखे दिसले का सोयाबीनला काढून घ्यायचं. परत त्याच कढईमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झालं का त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे तडतडले का लगेच त्याच्यामध्ये जो बारीक करून घेतला होता ना मसाला तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. मिक्स करून घ्यायचं आता आणि याच्यात परत थोडंसं मीठ टाकायचं. तर मीठ आता ह्यावेळेस थोडंसं अंदाजाने म्हणजे टाका बरं का तुमच्या, कारण की पहिलं सुद्धा टाकलेलं आहे त्याच्यामुळं ह्यावेळेस आणि त्यावेळेसचा विचार करून मीठ टाका. मिक्स करून घ्यायचं आता आणि ह्या मसाल्याला आता चांगलं 7-8 मिनटं मस्त लो गॅसवरती चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, असं तेल सुटेपर्यंत बरं का. कच्चा मसाला आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ लागणार भाजायला, पण याचा रिझल्ट एकच नंबर येणार. मसाला भाजला ना तर भाजी एवढी टेस्टी लागते ना. मसाला असा भाजल्यासारखा दिसला का त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. तर इथे मी आर्यन ब्रँडचा स्वादपूर्ण मसाला घेतलेला आहे. हा मसाला 1 चम्मच टाकायचा आहे आणि हा मसाला 1 चम्मच टाकला का दुसरी मसाले कुठलेही टाकायची काही गरजच नाही पडत, एवढी टेस्ट देतो हा मसाला. तर मसाला टाकायचा 1 चम्मच, त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घ्यायचं मसाला टाकल्याच्या नंतर थोडंसं असं आणि थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. पाणी टाकल्याच्या नंतर सुद्धा याला एखाद्या मिनिटात आलटून पलटून घ्यायचं. मग नंतर त्याच्यामध्ये आपण ही परतून घेतलेली सोयाबीन टाकून द्यायची. सोयाबीनला सुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं. तर झाकण ठेवायचं याच्यावरती 1 मिनिटासाठी अशी बारीक गॅस करून थोडंसं वाफवती सोयाबीन आणि हा मसाल्याचा स्वादसुद्धा त्याच्यामध्ये घुसतो. त्याच्यामुळे थोडंसं असं 1 मिनटं गॅसवर, लो गॅसवर याला झाकण ठेवून ठेवून द्यायचं. नंतर झाकण काढायचं आणि आता याच्यामध्ये ना पाणी टाकायचं. तर पाणी तर एकदम गरम पाणी घ्यायचं बरं का टाकायला, थंड पाणी टाकायचं नाही आहे, कारण की भाजीची थंड पाण्याने चवच जाते आणि असं जर गरम पाणी करून टाकलं ना तर भाजीला टेस्टही येते आणि कलरही एक नंबर येतो. त्याच्यामुळं कुठलीही कलरची भाजी जर असली ना अशी मसाल्याची तर पाणी गरम करून टाकायचं, एकच नंबर होते. पाणी टाकायचं जेवढं आता पाहिजे आपल्याला तेवढं, खूप असं घट्ट पण नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं, तो तुमच्या अंदाजानुसार टाका. मी टाकून घेतलं पाणी आणि आता याला आहे ना मिडियम गॅसवरती चांगलं 7-8 मिनिटासाठी आहे ना उकळी आणून घ्यायची. बघा तुम्ही आता उकळी आणल्याच्या नंतर असला भारी कलर आलाय ना, तुम्ही बघू शकता. आणि ह्या भाजीचा आहे ना पूर्ण घरभर असा सुगंध सुटलेला आहे बरं का. खूप छान उकळी आली का भाजीला सगळ्या घरामध्ये वासच त्याचा पसरून जातो, दिसायला सुद्धा सुंदर दिसते. आता मी याला आणखीन थोडंसं उकळून घेते पूर्णपणे अशी. आता बघा तुम्ही दिसू शकता थोडीशी घट्टसर झाली आहे. पूर्ण 9 मिनटं याला मी उकळून दिलं असं मीडियम गॅसवर लो गॅसवर करून. आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड थोडंसं झालं का मग याच्यावरती आहे ना अशी बारीक अशी कोथिंबीर मस्त कापून टाकायची. आता पूर्णपणे आपली भाजी रेडी झालेली खाण्यासाठी. आता ज्याला नाही आवडत ना त्यालाही तुम्ही भाजी खाऊ घालून बघा. तो जर तुम्हाला नाही म्हटलं ना पुढच्या वेळेस सोयाबीन कधी बनवणार आहे भाजी, मग मला सांगा. एकदा बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला तुम्ही अजिबात विसरू नका. आणि हां, तुम्हाला जर तो आर्यनचा swaadpurnamasala पाहिजे असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, तुम्ही तिथूनही ऑर्डर करू शकता किंवा हा मसाला अमेझॉनवर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही तिथूनही ऑर्डर करू शकता. तर ही भाजी तुम्ही एकदा बनवा आणि मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.